हे आमच्या नारळ आहेत आणि काल खूप सारा वादळ आलं होतं, वादळ, पाऊस, वारा आणि हे बघा असे नारळ पडले होते. आणि
लय सारं पाणी.
नारळ नारळ पाणी रे.
केलं.
Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचं सहर्ष स्वागत आहे. वारी कोकणची मध्ये आम्ही आलोत आता गावाला आणि आम्ही आता काय करणार आहेत, नारळ पाणी पिणार आहेत. खूप सारे काल खूप सारा पाऊस पडला होता आणि नारळ आमच्या नारळाचे खूप पडले होते आणि तेच नारळ पडल्यामुळे आम्ही आता नारळ पाणी प्यायला जाणार आहोत. चला तर आता नारळ पाणी प्यायला. हे आमच्या नारळ आहेत आणि काल खूप सारा वादळ आलं होतं, वादळ, पाऊस, वारा आणि हे बघा असे नारळ पडले होते आणि नारळ पाणी पिणार आहोत सगळं. हे शेली पडली होती. जर रेंज पकड रे, चालूच आहे ना? चल, थांब, इकडे दाखव. इकडे. ही लाईट बंद झाली. इथे खाली. आता या एवढे सगळे नारळ पडलेले होते काल. आता आमच्या गोट्यामध्ये आणून ठेवले. आमच्या इथं बैल नाही आहे तिथे, बैल सगळे मेले होते ते. आणि श्लोका आमची मग मजा करते <laughs> गोट्यात. <laughs> कोकमाचं सगळं सामान इथे आहे. नारळ आता फोडणार आम्ही. हे पप्पाने काल फोडले होते, एक ठेवलं वाटतं तसंच, हा तसाच आहे.
लय सारं पाणी.
नारळ नारळ पाणी रे. आम्ही दोघं दिसते ना.
फुटलेलं नारळ पण दिसतंय.
हम्म.
मला पण दे रे.
चला, आता आमचा रेंज आता हे नारळ पाणी पितोय.
गार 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 गार.
चालू कर. मग इकडे, इकडे, पप्पू इकडे.
चालूच आहे, चालू. पिऊन दे. आता मी नारळाचा खोबरा काढणार आहे.
इकडे तिकडे. P P P P P. पकड पकड. आय ग.
हे बघ, हे बघ.
खोबरा झालं रे. हा.
आणि बघ नारळ पाणी पिलेले पूर्ण.
पप्पे तो हात दे, पाठ देतो.
चांगलं आहे.
चांगलं आहे? बंद करा.
हे बघ श्लोका काय करते. पप्पा, श्लोकाला पण दाखवलंय. चालेल.
तो काय इकडे इकडे पुढे या.
हे बघ, दुसरा नारळाचा पाणी. अरे, एवढंच होतं. कसं वाटतं हवाला?
थांब ना. थांब, अजून एक करतो.
हा.